नमस्कार, मी उभा आहे कामठा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव. तुळजापूरपासून फक्त दहा किलोमीटरवर. तर आपणाला छान अशा प्रकारची गोष्ट दाखवणार. ही प्राथमिक शाळा आहे. आपण चाललेलो आहोत कामठा गावामध्ये. तर इथं एक मस्त गोष्ट पुढे जाऊन दाखवणार आपल्याला. चला जाऊया. आपण आता पोचलेलो आहोत गडीमध्ये. हा कधी काळी खरं तर वैभव संपन्न अशा प्रकारचा हा परिसर, देशमुखाची गडी. बाजूला आपण पाहतोय ओढा आणि ही गडीची काही अवशेष शिल्लक आहेत. नेहमीसारखं सर्वच ठिकाणी असतं तसं एक दोन बुरुज आहेत, काही तटबंदी शिल्लक आहे. तर याच्यामध्ये आता आपण बघूया, जे मी तुम्हाला गूढ गोष्ट म्हणतोय ती दाखवायची आपल्याला, तर ती आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. चला अजून एकदा मध्ये जाता येईल. इथं वारसदार काय सापडतात का किंवा वारसदार असे त्याची चर्चा आपण करूया. इकडे असं थोडं हे बघा, काही अवशेष शिल्लक आहेत. ते भिंती, दगडी भिंती, हो काही दगडी भिंती इथल्या ही समोर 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 हां पूर्ण फुल भिंती घ्या, बस बस. मध्ये जे पाहतोय काही अवशेष शिल्लक आहेत. हा बुरुज एक आहे जो महत्त्वाचा आपल्याला आज ह्याच्यावर आपण काम करत होतो. तर हा विस्तीर्ण अशा प्रकारचा जो गडीचा परिसर आहे, इथं चोप ज्याला आपण म्हणतो, वरी चढून येण्याचं. आत्ताच त्यांच्या वारसदाराशी मी चर्चाही केली. इथं मी पूर्वी आलेलो आहे, याच्यावर एक संशोधन पेपरही लिहिला होता. तर ही गडी आहे दौलतराव देशमुख किंवा त्यानंतर असणाऱ्या सुंदराबाई देशमुख यांची गडी कामठा. तर इथं त्यांचे वारसदार, कचेरी होती, त्यानंतर यांचा स्वयंपाक जे काय असेल ते मधुपखाना आहे, त्यानंतर असणाऱ्या यांचा दप्तरखाना होता व्यवस्थितपणे. ते दप्तरखान्यातून आम्ही भरपूर कागदही मागच्या एकदा दहा वर्षापूर्वी आम्ही काढली होती. त्यानंतर महत्त्वाचा उल्लेख आपल्याला जो करायचा होता की पाठीमागं इथं शेड मारलेला होता, मात्र इथं विहीर किंवा आड होता, जो प्रत्यक्षपणे जे काही घरात ज्याला आपण म्हणता येईल देशमुख पडदा पद्धत होती. बाजूला इथं आ ही आहे ओढा आहे, त्यामुळं आडाला पाणी असायचं आणि तो आड तिथं होता. म्हणजेच आड मुद्दाम दाखवायला लागलो कारण का मध्ये आपल्याला आडाशी संपर्क आपला संबंध येणार आहे. तर इथं हे पाहत असताना म्हणजे आपल्याला जी पाणी लागणार आहे तर त्या पाण्याची व्यवस्था घरातच केली होती. देशमुख आहेत, नोकर चाकराचा भरपूर सोळा गावची जहागीर यांच्याकडे होती. यांचा रुसूम जो होता किंवा यांची जहागिरी जी असेल त्याचा रुसूम भरण्याकरता, कर भरण्याकरता यांच्या जी काही त्या कालखंडातल्या जहागीरदार होत्या, सुंदराबाई ज्यांचं नाव होतं देशमुखांच्या, तर त्या थेट गुलबर्ग्याला पालखीमध्ये जायच्या. एवढं वैभव संपन्न अशा प्रकारचं घराणं. तर हा आड जो आहे, आड आता बुजलेला आहे, बाहेरच्या बाजूला जो आड होता, आणि आपण जाणार होतो त्या बुरुजाकडं, जो महत्त्वपूर्ण अशा प्रकारचा ठेवा आहे. तर ही जी तटभिंत आहे, तटभिंत दाखवा थोडीशी. ही तटभिंत आहे, याचं वेगळं वैशिष्ट्य बघा, पूर्णपणे मातीतली तटभिंत आहे. म्हणजे त्या कालखंडामध्ये आता बंदुका, ही निजाम कालखंडे कालखंडातले देशमुख जहागीरदार आहेत, तर त्यावेळेला आता बंदुकीचा शोध लागलेला होता. काही बंदुकीचे मारे होऊ शकतात, छोटे तोफा असतील कदाचित, फटाकडी ज्याला आपण म्हणतो, तर त्याचाही परिणाम याच्यावर होऊ नये म्हणून यांनी काय केलंय की जी पांढरी माती असते ते पांढऱ्या मातीमध्ये या चारी बाजूला चार बुरुज, चारी कोपऱ्यात चार बुरुज होते.
तर योगायोगानं म्हणा आपल्या इतिहासाच्या दृष्टीने आपल्यासाठी महत्त्वाचा भाग आहे. एकच बुरुज शिल्लक आहे ज्या बुरुजामध्ये आपण जाणार आहोत आणि गूढ अशा प्रकारची जी गोष्ट आपल्याला पाहायची आहे तर तो हा जो बुरुज आहे. चला आपण जाऊया मध्ये. एक मिनिट, त्या बुरुजातला चला मध्ये चला सर.
हो.
तर ह्या बुरुजामध्ये हे फार वेगळी अशा प्रकारची गोष्ट आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे.
हो.
ठीक आहे तुम्हाला की हे बुरुजाला अशा प्रकारचं म्हणजे हे केलेलं आहे, यायला वाट केलेली आहे. जसं एखादा भुयारात आपण जातो तसं भुयारात या या इकडे थोडंसं या इकडे भयानक अशा प्रकारचं तुम्हाला इतिहास पाहायला मिळणार आहे.
या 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 या.
चला हे दाखवा, हे काय बघा दिसतं का त्याच्यामध्ये खांब?
हम्म.
आपल्याला आश्चर्य वाटेल की बुरुजामध्ये या देशमुखांना फाशी देण्याचा अधिकार होता.
हो.
आता म्हणून मी मगाशी तुम्हाला बाहेर सांगितलं होतं की आड नाही आहे, इथं आड होता, इथं याच्यात घ्या, तेव्हा इथं आड आहे, तो आड बुजवलेला आता मी पाहिलेला आहे, याच्यावर संशोधन पेपर मी केलेला आहे.
हम्म. हम्म.
तर हा जो असेल तर हा जो खांब आहे तर त्या खांबाला इथं आड होता, फाशी दिल्यानंतर म्हणजे त्याला पटकन या आडामध्ये असं ढकललं इथून की फाशी त्या ठिकाणी दिली जायची.
हम्म. हम्म. हो.
तर अशा रीतीने एकंदर एखाद्या देशमुखांना फाशीचा अधिकार होता आणि तशा प्रकारचा खांब आपल्याला इथं दिसतोय.
हम्म.
इथं आडामध्ये त्याची व्यवस्था केली होती. पुन्हा एकदा प्रश्न हा दहा वर्षापासून पडतो, म्हणजे मला विचारला जातोय की सर ही पाण्याचा आड आहे.
हम्म.
बिलकुल नाही आहे, पाण्याचा आड बाहेर आहे व्यवस्थितपणे आणि इथं पाणी लागायचं काही कारण नाही, कारण का आड जो आहे तो जवळपास पाच सहा फूट खोलीचा आड आहे, म्हणजे माणूस पटकन गेला की विषय मिटावा.
हम्म. कारणच नाही. संपला.
तर अशा रीतीने आपण जे असेल कामठा तालुका तुळजापूर जिल्हा धाराशिव या ठिकाणची जी गडी आहे, देशमुखांची गडी, सुंदराबाई देशमुखांची ही गडी आहे, तर त्या गडीमध्ये आपल्याला फाशीचा खांब दिसतो. कुठेही महाराष्ट्रामध्ये अशा प्रकारच्या गडीचा आपल्याला उल्लेख आढळत नाही की जिथं फाशीचा स्तंभ आहे. हे एक वेगळं उदाहरण आपल्यासमोर इथं आहे.